हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ज्वेलरी अँड फॅशन या चॅनलवरती. तर छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. तुम्ही त्यांना छान प्रतिसादही देता, त्यासाठी सुद्धा खूप धन्यवाद. तुम्ही व्हिडिओ बघता पण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरता, तर ते अतिशय फुकट आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सो आजचा जो टॉपिक आहे तो तुम्हाला थंबनेलवरून कळाला असेल. जर तुम्ही साडी नेसत असाल आणि साडी पूर्ण लुक तुमचं अप टू डेट असेल, पण तुमच्याकडे चप्पलच जर तुम्ही रॉंग साईडची किंवा वेगळी या पद्धतीची जर तुम्ही यावरती घातली साडीवरती, तर तुमचा लुक थोडासा मिसमॅच होऊ शकतो. तर चला तर मग बघूया आज आपण चप्पल कोणत्या प्रकारच्या कशा. आणि तर ही जी फर्स्ट आहे ही अंगठ्याची जी आहे ही एकतर फ्लॅट, पहिली जी गोष्ट आहे ती फ्लॅट घेणं खूप महत्त्वाचं आहे. फ्लॅट घेतल्यानं काय होतं, जर हील असेल तर हील तुम्हाला घालून साडी नेसावं लागते आणि हील घातल्यानंतर जेव्हा तुम्ही साडी हाईट कमी असेल तर तुम्हाला घालावंच लागेल, पण मिनिमम पाच फुटाच्या वरती जर तुमची हाईट असेल तर तुम्ही या प्रकारच्या चपला पूर्ण घालू शकता. आणि ही सेकंडसुद्धा बघा स्लीपर आहे, थोडी स्टायलिश आहे. आणि हे जे मी तुम्हाला कलर दाखवत आहे ना, तुम्ही यापैकीच कलर घ्या. न्यूड कलर आहेत, कोणत्याही साडीवरती इझिली ते जाऊ शकतात आणि इझिली याच्यासाठी जाऊ शकतात की ते दिसायलाही खूप छान दिसतात आणि असे डार्क नाही वाटत. डार्क साडी असेल किंवा लाईट साडी असेल तर ते प्रत्येक साडीवरती जाऊ शकतात. असे सिम्पल असेल, त्याला फक्त एक अंगठा आहे, अंगठ्याची चप्पल जास्त करून ही साडीवरती खूपच जास्त शोभून दिसते. आणि हे जे सगळे जे कलर आहेत हे खूप न्यूड आहेत. तुम्ही कुठल्याही साडीवरती ते चूज करा, तुम्ही कोणतीही साडी घ्या, त्यावरती फक्त ही स्लीपर घाला, एकदम तुमचा लुक ओके होतो. तुम्ही कितीही प्रयत्न केला पूर्ण तुमचा लुक खूप छान तयार झाला. खूप सुंदर साडी घातली आहे, पण तुम्ही स्लीपरच जर व्यवस्थित घातलेली नाही, चप्पल स्लीपर आपण ते वापरतो आपण टॉयलेट बाथरूम वगैरे त्याला म्हणतो, ह्या ज्या आहेत या प्रकारच्या थोडी तुम्हाला मॉडिफाय करून पाहिजे असेल तर ही कोल्हापुरी स्टाईलमध्ये ज्या चपला येतात त्यासुद्धा खूपच जास्त छान दिसतात. इवन त्या साडीवर जास्त छान दिसतात. बाकीच्या कुर्तीज वगैरे याच्यावरती सुद्धा ते थोडे नाईन आठ नऊ आठ नऊ पद्धतीने दिसतात, पण यावरती टेन आउट ऑफ टेन हे जे आहेत. आणि आजकाल मार्केटमध्ये अप्रतिम चपला येत आहेत, खूपच सुंदर सुंदर चप्पल्स येतात. आणि तुम आधी इम्प्रेशन हे आपण कोणाच्या घरात जर जात असेल तर आधी चप्पल काढून जातो आणि बाहेरून जर कोणी आलं तर आपली चप्पल बघते, अरे वा किती छान चप्पल आहे. त्यासाठीच आपण आपलं लुक अपडेट करायचं असतं. त्यामुळेच ह्या ज्या सगळ्या चपला आहेत त्या तुम्ही आत लगेच स्क्रीनशॉट मारून घ्या आणि तुम्ही पटकन त्याला म्हणजे ऑर्डर करा किंवा ते मागवून घ्या. तुम्हाला खूप जास्त छान दिसतील ह्या चपला तुम्हाला. माझ्या पर्सनल आहेत ह्या. मी साडीवरसुद्धा अशा चप्पल्स वापरते स्वतः. ही जी आहे शेवटची जी ही चप्पल मी तुम्हाला दाखवलेली आहे, एकदम स्टँडर्ड, स्टनिंग. आणि हां, मेन गोष्ट याची ही आहे की ह्या अजिबातच एक्सपेन्सिव्ह नाही आहेत. यात तुम्ही खूप कमी खर्च करा. पाचशे रुपयाच्या आत तुम्हाला ही चप्पल इझिली कुठेही भेटून जाऊ शकते आणि त्यामुळे तुम्ही ती घेऊ शकता. तर कसा वाटला तुम्हाला टॉपिक हा नक्की तुम्ही सांगा मला, नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलचं बेलायकन दाबायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओचा कोणता टॉपिक तुम्हाला कसा कसा वाटला, कोणता पॉईंट तुम्हाला काय वाटला, आवडला की नाही ते सुद्धा नक्की सांगा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर मागचे सगळे व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. कुठला व्हिडिओ तुम्हीचा बघायचा राहिला आहे तो त्याची सगळ्यांची मी लिंक तुम्हाला याच्यात देते, डिस्क्रिप्शनमध्ये देखील देते. So thank you so much. आजच्यासाठी एवढंच. Thank you आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.